सामाजिक सहकार्यानेच आत्महत्या रोखता येतील, रानडे. अहिल्याबाई होळकर सभागृहात विविध सामाजिक संघटनांनी भारतात आत्महत्या प्रतिबंधक राष्ट्रीय मोहीम या ज्वलंत विषयावर चर्चा केली आहे की दिवसेंदिवस होत असलेल्या विद्यार्थी, तरुण, शेतकरी, कर्मचाऱ्यांच्या आत्महत्या कशा रोखायच्या आणि कशा रोखता येतील, सामाजिक विविध आत्महत्या आणि सामाजिक वर्गातील आत्महत्येची कारणे आणि त्यावरील उपाय यावर प्रगतशील वक्ते म्हणून मुकुंद रानडे यांचे व्याख्यान सोमवार दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी वर्धा येथील आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुकुंद रानडे, ज्येष्ठ कार्यकर्ते चंद्रभान नाखले उपस्थित होते. पाहुण्यांचे स्वागत अर्चना घुगरे यांनी आणि भैया देशकर यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन आणि प्रास्ताविक यशवंत जाळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मुकुंद नाखले यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. संजय भगत, विनोद अवतळे, अनिल खंडाळकर, भूमिकांत मोहर्ले, विनोद तळस, प्रभाकर धवण, प्रीतम हिराणे, गणेश भुतडा, दुर्गा काकडे, रेखा जाळे, कांचन हिंगे, आरती पवार, शमा शेख, कांचन गोहणे, महेंद्र राखुंडे, चुडामन यांनी निर्मितीत मोलाची भूमिका बजावली आहे. कार्यक्रम यशस्वी झाले. घावघवे, धनंजय बावणकर, सुनील घिमे, सुरेश अंकर, मंगला घिमे इत्यादींनी प्रयत्न केले आहेत. कार्यक्रमाचा शेवट हम होगे कामयाब या गाण्याने झालाय.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नगरसेवक यशवंतराव भैया देशकरजी, विनोदराव तडस, चंद्रभान नाखलेजी, जनवादी महिला संघटना कांचन हिंगे आणि सर्व जमलेले मान्यवर, सर्वच मान्यवर. त्याला कारण असं आहे की अशा कामांसाठी लोक जमत नाही. आत्महत्या झाली म्हटलं की 300 लोक जमतील, पण ते थांबवायचं आहे, कशासाठी जमायचं आणि ते थांबवता येईल की नाही हा प्रश्न आहे. आजच्या बैठकीचा मुख्य उद्देश, मी मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह होतो काही काळ, नंतर मी ट्रेड युनियनिस्ट झालो, पण तिथलं एक ब्रीद वाक्य होतं, prevention is better than cure. म्हणजे नंतर त्याचा रोगराईचं औषध पाणी करण्यापेक्षा रोगराई थांबवता येईल का त्याचा प्रयत्न झाला पाहिजे. तसं या ठिकाणी आत्महत्या झाल्यानंतर रडण्यापेक्षा आत्महत्या रोखता येईल का त्याचा प्रयत्न आपण करणं गरजेचं आहे. त्याला कारण मला तर विश्वास आहे की कोणाचं जप करून, कोणाचं अनुष्ठान करून आत्महत्या थांबतील असं वाटत नाही. तसं झालं असतं तर ब्रिटिशांना हकलण्यासाठी स्वातंत्र्य सैनिकांना जेलमध्ये जाण्याची गरज राहिली नसती. पूजा अर्चा करून ब्रिटिशांना चांगली बुद्धी मिळावी, त्यांनी सोडून द्यावा स्वातंत्र्य सैनिकांना, काळ्या पाण्याची शिक्षा देऊ नये, असं करू शकलो असतो की नाही? ब्रिटिशांना चांगली बुद्धी येणारच नव्हती, ते प्रार्थना करूनही येणार नव्हती, पूजा करूनही येणार नव्हती, त्यांचं मन परिवर्तन होणार नव्हता. मन परिवर्तन तेव्हाच होईल जेव्हा देशाची जनता पेटून उठेल, संघर्ष केले. दर रस्त्यामध्ये त्यांना अडवलं जाईल, ते बदनाम होतील, उपोषणं होतील, आंदोलनं होतील. जेलमध्ये सुद्धा भगतसिंगांनी उपोषण केला जेलचे नियम बदलवण्यासाठी. तसं पाहिलं की ते किती विचित्र कल्पना, विचार करा. आज उपोषणाला बसणारा माणूस बसण्याच्या पूर्वी पेपरामध्ये बातमी देतो आणि कधी कधी उपोषण न करता ते प्रश्न सुटून जातात. आणि त्यावेळी जेलमध्ये कोणी बघणार नव्हतं, फोटो काढणारे नव्हते. 50 दिवस ओलांडल्यानंतरही उपोषण चालू. राजकीय कैद्यांना पुस्तकं मिळायला पाहिजे, वर्तमानपत्र मिळायला पाहिजे. किती जिद्द बघा, जबरदस्त जिद्द. आणि तो जो काळ होता त्यागाचा आणि त्या सत्ता उलटून टाकण्याची भूमिका ती जे क्रांतिकारकांनी घेतली, स्वातंत्र्य सैनिकांनी घेतली, त्या भूमिकेतून आजचं संकट आपण जर बघितलं की आज आपल्याला कम्युनिकेशन जबरदस्त वाढलेलं आहे. म्हणजे कम्युनिकेशनचं मीडिया आपल्याकडे आहे. आज आपण चर्चा करतोय या मिनिटाला 3 मिनिटाच्या नंतर आसामच्या एखाद्या साथीदारीला विचारता येईल की वर्धामध्ये तुम्ही काय करता, ते फोन करू शकते. असे सिच्युएशन मागे नव्हती. वर्तमानपत्र एखाद्याची अरेस्ट झाल्यानंतर 5व्या दिवशी ग्रामीण भागामध्ये पोचत असत. आज मोबाईलच्या माध्यमातून, त्यावेळी मुलीने जर इनलँड लेटर लिहिलं, पत्र लिहिलं आईवडिलांना, सासू सासरे त्रास देत आहेत आणि ते इनलँड लेटर अंतर्देशीय पत्र पोचण्याच्या आधी तिला जाळून मारायचे. आज ती त्या ठिकाणी पोचेपर्यंत मेसेज करू शकते सबंध कुटुंबाला व्हॉट्सअप ग्रुपवरती, हा जरा नालायक दिसतोय म्हणून. तुम्हाला जे वाटलं होतं, गोड हसत होता तो, परंतु जसं आपण विदाई दिली माझ्या लक्षात आलेला तो गुन्हेगारी स्वरूपात आहे. म्हणजे in 1 hour also this communication can be done. एका तासात सुद्धा आज पूर्ण देशातले नातेवाईकांचा कम्युनिकेट करतायत. किसान आंदोलनाने तर एक उदाहरणच उभं केलं.
400 संघटना गुगल मीट घेतली. दर पाचव्या दिवशी किसान आंदोलन, पुढचे पाचव्या दिवशी काय आंदोलन करायचं ठरवत होते. खरं म्हणजे शेतकऱ्यांकडनं कामगार संघटनांनी शिकण्याची गरज आहे. त्या अर्थाने शेतकरी तसे मोबाईल सावी नाही किंवा गुगल मीटसाठी तितके प्रशिक्षित नव्हते, परंतु त्या सर्व पदाधिकाऱ्यांनी स्वतःला डेव्हलप करून घेतलं आणि दर पाचव्या दिवशी 400 संघटनांना एकत्र केलं देशाच्या आणि जे ठरवलं ते अंमल करत करत गेले. आणि शेवटी यशवंत झाडे पण होते मला वाटतं. 28 नोव्हेंबर 2022 आपण आझाद मैदानला तिन्ही शेतकरी बिलं रद्द करण्यात आले, कायदे मागे घेण्यात आले, माफी मागितली पंतप्रधानांनी, माफी मागितली आणि कायदे मागे घेतले. खरं म्हणजे सुप्रीम कोर्टाने म्हटले कमिटी बनवतं, त्या कमिटीशी शेतकऱ्यांनी बोलावं. शेतकऱ्यांनी काय सांगितलं, त्याला डेव्हलप करून घेतलं आणि दर पाचव्या दिवशी 400 संघटनांना एकत्र केलं देशाच्या आणि जे ठरवलं ते अंमल करत करत गेले. आणि शेवटी यशवंत झाडे पण होते मला वाटतं. 28 नोव्हेंबर 2022 आपण आझाद मैदानला तिन्ही शेतकरी बिलं रद्द करण्यात आले, कायदे मागे घेण्यात आले, माफी मागितली पंतप्रधानांनी, माफी मागितली आणि कायदे मागे घेतले. खरं म्हणजे सुप्रीम कोर्टाने म्हटले कमिटी बनवतं, त्या कमिटीशी शेतकऱ्यांनी बोलावं. शेतकऱ्यांनी काय सांगितलं, ये बोगस कमिटी है, हम नहीं बात करें, हम आए ही नहीं तुम्हारे पास, सुप्रीम कोर्ट में हम आपसे याचना ही नहीं किया, आप क्यों कमेटी बनाए, उनसे हम क्यों बात करें. ये सरकार का चाल है. सरकार कोर्ट का उपयोग करके हमारा अधिकारों को दमन करना चाहता. म्हणजे शेतकऱ्यांनी ती जी भूमिका घेतली, पावलो पाऊल त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न झाला. 26 जानेवारीच्या झेंडावंदनाला हे आंदोलन करतात, हे आतंकवादी आहेत, हे नक्षलवादी आहेत, हे पाकिस्तानवादी आहेत, काय काय नाही. परंतु शेतकऱ्यांनी ते जे आंदोलन तडीस नेलं आणि ते अत्यंत प्रेरणादायी तो इतिहास आहे. म्हणजे हा आत्ता आत्ताची घडलेली घटना आहे, खूप काही जुना इतिहास नाही. 2 वर्षापूर्वी आपण आझाद मैदानामध्ये जल्लोष केला, तिन्ही शेतकरी कायदे, काळे कायदे मागे घेण्यासाठी मोदींना भाग पडले आणि ते आंदोलनातून भाग पडले. ऑफकोर्स 700 शेतकऱ्यांना बलिदान पण द्यावं लागलं, परंतु देशाचा आकार, देशाची परिस्थिती आणि तत्पूर्वी लादलेला कोरोना म्हणजे कोरोना हा भांडवलदारांसाठी देवीच होती. कोरोना देवी, एखादं मंदिर बनवलं असतं त्यांनी कोरोना देवीची स्थापना करून त्याला, कारण कोरोना देवीने त्यांना प्रचंड भांडवलदारांना संधी दिली लुटण्याची, जनतेला बाहेर पडायचा एक भीतीचं वातावरण निर्माण झालं जगभरामध्ये. एक प्रकारे मला वाटतं तो एक प्रयोगच होता की माणसांना कसं कोंडता येतं आणि म्हणायचं तुझ्या जीविताच्या सुरक्षेसाठी तू घरात बसायला पाहिजे, तुझं जीव सुरक्षित राहण्यासाठी तू थाळ्या वाजवलं पाहिजे, लाईट बंद केलं पाहिजे, मेणबत्ती लावायला पाहिजे. कशासाठी? तुझ्या जीवासाठी. तू रस्त्यावर येऊ नये, तू आंदोलन करू नये, तू मास्क लावायला पाहिजे, तोंड बंद केलं पाहिजे, शक्यतो डबल मास्क लावायला पाहिजे, शक्यतो कानही बंद करता येईल तर प्रयत्न करा, म्हणजे काहीच ऐकू येणार नाही, बोलायची सोय नाही, ऐकायचं सोय नाही आणि आंदोलन करण्याचं तर विषयच येत नाही. म्हणजे दरवेळेला आपण जीव मुठीत धरून ऐकत होतो टीव्हीमध्ये, कोरोनाचा एक्सटेन्शन तो नाही हो रहा और बढ़ तो नहीं रहा, अजून काहीतरी नवीन येणार व्हेरियंट, असं त्यांच्यासाठी ती आनंदाचीच बातमी होती त्याला, कारण त्यांना जे जे काय पाहिजे होता त्या पहिले वेव आणि दुसऱ्या वेवमध्ये त्यांनी ते साध्य करून टाकले. आणि अशा परिस्थितीमध्ये this was more dangerous situation than your freedom struggle K time में का ही सिचुएशन था, या उससे भी डेंजरस था, क्योंकि लोगों को बाहर निकालने का मौका ही नहीं था और वो हम खुद मान लिए थे, हम हमारी सुरक्षा के लिए हम बाहर नहीं निकले. बँकेच्या कर्मचाऱ्यांना मध्ये एक पडदा उभा करून टाकला, बँक कर्मचारी आणि बँकेचे ग्राहक त्यांच्यामधला संबंध तुटला. मग बँक खाजगीकरणाचा निर्णय घेतला, पब्लिक आणि बँक कर्मचारीला तोडून टाकलं मध्ये कोरोनाच्या नावाने, संबंध तुटला. अशा प्रकारे जे जे हवं ते सर्व ते त्यांनी अंमल करण्याचा प्रयत्न केला आणि तरीसुद्धा शेतकरी आंदोलन जिंकलं. याचा अर्थ पॉसिबल है, शक्य आहे असं एकदा मनात घेतलं, अनेक गोष्ट शक्य करता येतात. खरं म्हणजे मी एक वर्षभरापासून
आवाज वर्धा की न्यूज, गणेश भुतडा, वर्धा.